Hemant Godse मंत्री छगन भुजबळांच्या भेटीला प्रचारात सहभागी होण्याची विनंती करणार असल्याची माहिती समोर येते. हेमंत गोडसे मंत्री छगन भुजबळ यांच्या भेटीला गेलेत, प्रचारात सहभागी होण्याची विनंती करणार आहेत. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. प्रचारात भुजबळ यांनी सहभागी व्हावे यासाठी विनंती करणार आहेत. छगन भुजबळ यांचं निवासस्थान असलेल्या भुजबळ फार्मवरती गोडसे भेट घेणार आहेत. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती? गोडसे भुजबळांच्या भेटीला जाणार आहेत, विनंती करणार आहेत.
हेमंत गोडसे यांची तिकीट जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच ते छगन भुजबळ यांना भेटतायत. खरं तर मागच्या काही दिवसांपासून जे हेमंत गोडसे हे प्रचार करत आहेत आणि त्याच प्रचाराच्या पार्श्वभूमीवरती आज ते भुजबळांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. कारण आपल्याला माहिती आहे की राष्ट्रवादीने सुद्धा नाशिकच्या जागेवरती दावा केल्यानंतर भुजबळांचं नाव पुढे आलेलं होतं आणि भुजबळांना थेट दिल्लीतून हे लढण्यासाठी सांगितलेलं होतं असंही जे आहे भुजबळांनी स्पष्ट केलं होतं आणि त्यानंतर त्यांचं नाव मागे पडलं आणि पुन्हा एकदा ही जागा शिवसेनेला सुटल्यानंतर जे हेमंत गोडसे यांना तिकीट मिळालं आणि तिकीट मिळाल्यानंतर पहिल्यांदा जे आहे ते गोडसे आज भुजबळांची भेट घेणार आहेत आणि प्रचारा संदर्भात हे चर्चा करणार असल्याची माहिती मिळत आहे. आता जी रॅली महायुतीची निघालेली होती त्या रॅलीमध्ये भुजबळांनी सहभागी नोंदवून जे आहे प्रचार केलेला होता, पण इंटरनल प्रचार असतील, काही वैयक्तिक सभा असतील आणि प्रचारामध्ये सहभागी होण्यासाठी गोडसे भुजबळांना विनंती करणार असल्याची माहिती मिळत आहे. आणि आज काही वेळानंतर ते 9:45च्या दरम्यान नाशिकचा जो भुजबळ फार्म आहे इथे जे हेमंत गोडसे जाऊन भुजबळांची भेट घेणार आहेत आणि या सगळ्या भेटीमध्ये काय चर्चा होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये एक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवरती हा भेट महत्वाचा मानला जातोय. आणि या भेटीनंतर भुजबळ हे नाशिक लोकसभेच्या मैदानात जे उतरणार का हे बघणं महत्वाचं असणार आहे. कारण जे हेमंत गोडसे यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर पालकमंत्री दादा भुसे असतील किंवा शिवसेनेचे स्थानिक नेत्यांनी सुद्धा जाऊन भुजबळांची भेट घेतलेली होती आणि आज स्वतः जे उमेदवार हे जाऊन भेट घेत आहेत आणि या भेटीनंतर भुजबळांचा जो प्रचार आहे तो नाशिकमध्ये बघायला मिळणार का किंवा भुजबळ काही सभा हे नाशिकमध्ये ज्या गोडसेसाठी घेतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
किरण, ही भेट किती वाजता होणार आहे आणि गोडसे यांच्यासोबत दादा भुसे असतील, अजय बोरस्ते असतील, हे सुद्धा त्यांची भेट घेणार आहेत का?
9:45च्या दरम्यान ही भेट होईल अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. नाशिकचा जो भुजबळ फार्म आहे इथेच जे हेमंत गोडसे जाऊन भुजबळांना भेटणार आहेत आणि स्थानिक नेते काही हे जे गोडसेंबरोबर असतील अशाही पद्धतीचं माहिती मिळत आहे. पण पालकमंत्र्यांचा आजचा दौरा नाहीये नाशिकमध्ये, त्यामुळे पालकमंत्री गोडसेंसोबत हे नसतील. पण काही वेळानंतर पालकमंत्री सुद्धा नाशिकमध्ये येत आहेत, कारण आज मुख्यमंत्री हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. पण या भेटीमध्ये फक्त जे हेमंत गोडसे आणि काही स्थानिक नेते असणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते. त्यामुळे नेमकं काय चर्चा होतो या बैठकीमध्ये हे पाहणं महत्वाचं असेल.
नक्कीच सर्व घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.